नमस्कार श्रोते हो, प्राचीन काळापासून रोगावर किंवा एखाद्या समस्यावर इलाज म्हणून माणूस विविध प्रकारच्या औषधी वनस्पतीचा उपयोग करत आला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये असे काही वनस्पती व झाडांचे 25 उपाय पाहणार आहोत, ज्याचा वापर करून आपण आपल्या समस्यांचे निवारण करू शकतो. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. 1. अपारिजाताची लता कमरेला बांधल्याने महिलेची प्रसूती जलद होईल. अजवाईन आणि लाल मिरची आगीत टाकून धूर करा. त्यानंतर मुलाच्या डोक्यावर 7 वेळा फिरवा आणि चुलीत किंवा आगीत टाका. यामुळे नजर लागण्याचा प्रभाव नाहीसा होतो. 3. पूजेच्या ठिकाणी कमळाच्या बियांची माळ ठेवून कमलगट्टाची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येण्याची शक्यता असते. भोपळ्याच्या फुलांचा रस हळदीमध्ये मिसळून त्याचा वास मानसिक विकारांना ग्रस्त असलेल्या रुग्णांना दिल्याने दुरात्म्यापासून मुक्ती मिळते. घराच्या किचनमध्ये पाण्याचे कुंड लटकवल्याने कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. 6. रेशमी धाग्यात जायफळ बांधून घातल्याने वेडेपणा दूर होतो. गव्हामध्ये नागकेसरचे 2 दाणे आणि तुळशीची पाने घालून ते पिठात दळून घेतल्याने घरात सुखशांती राहण्यास मदत होते. पळसाच्या पानावर अन्न खाल्ल्याने रोगापासून आराम मिळतो. श्रोते हो, ज्या घरात स्वामी नामाची भक्ती असते त्या घराभोवती स्वामींची शक्ती व स्वामींचा आशीर्वाद नक्की असतो. त्यामुळे पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. पिंपळाच्या पानांचे पाणी प्यायल्याने वाईट शक्ती दूर होतात. नजरबट्टाच्या बिया जवळ ठेवल्याने वाईट नजर लागत नाही. वटवृक्ष झाडाची पाने घरात ठेवल्याने कधीही खाण्यापिण्याचे संकट येत नाही. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात बेहडा वनस्पतीची पाने घरात ठेवल्याने शत्रूच्या घातक युक्तीचा प्रभाव नाहीसा होतो. श्रावण नक्षत्राच्या दिवशी उजव्या हातात बांबूचा तुकडा धरल्याने कामात विजय प्राप्त होतो. 14. शुक्ल पक्षाच्या रविवारी बेलाच्या झाडाचे एक पान तोडून आपल्याजवळ ठेवल्यास अनेक प्रकारचे आर्थिक लाभ होतात. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी 11 दिवस पांढऱ्या दाढीसह बसलेल्या हनुमानजींच्या चित्रासमोर 11 लाल गुलाबांची फुले अर्पण करा. तुमची इच्छा पूर्ण होईल. हरवलेले पैसे परत मिळवण्यासाठी पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नावे घ्या आणि गोमती चक्र एखाद्या निर्जन ठिकाणी जमिनीत खोल खड्ड्यामध्ये गाडून टाका. गमावलेले पैसे परत मिळू लागतील. शनीच्या साडेसातीपासून आराम मिळण्यासाठी दर शनिवारी 21 दिवस काळ्या कुत्र्याला भाकरी खायला द्या.
जर वृषभ राशीच्या लोकांना आपले नशीब आपल्या बाजूने नाही असे वाटत असेल तर त्यांनी शनिवारी गळ्यात 7 तोंडे आणि एकमुखी रुद्राक्ष धारण करावा. शत्रूचा पराभव करण्यासाठी पिंपळाच्या पानावर त्याची नावे लिहा आणि ते पान मधात बुडवा, शत्रूचा पराभव होईल. धनवृद्धीसाठी अश्लेषा नक्षत्रात वटवृक्ष चे पान आणून तिजोरीत ठेवावे. आघाडा या वनस्पतीचा रस लोखंडाच्या भांड्यात ठेवून त्यात सहदेवीचा रस टाकून टिळक लावून शत्रूसमोर गेल्याने शत्रू शरण जातो. जर तुम्ही बाळासाठी प्रयत्न करतात तर सोमवारी शिवलिंगी आणि लक्ष्मण वनस्पतीचे बी आणून 21 वेळा ओम नमः शिवायचा पाठ करा. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.